थोरात कारखान्याचा स्नेहसंवाद मेळावा. संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द येथील कुबेर लॉन्समध्ये सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीने सभासद आणि युवक हितचिंतकासाठी स्नेहसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शेतकरी विकास मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या स्नेहसंवादातून कारखान्याच्या भविष्यातील योजना, युवकांना मिळणाऱ्या संधी तसेच सहकार चळवळीच्या पुढील दिशा या प्रमुख मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. तसेच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. या प्रसंगी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माधवराव कानवडे, रणजितसिंह देशमुख, इंद्रजित थोरात, RB Rahane, Baba Ohal, Navnath Argade, Vijay Rahane, Bhaurao Rahane, Archana Balode, Hausabai Kadne आदीसह खांडगाव, चंदनापुरी, झोळे, वैदुवाडी, संगमनेर खुर्द, निमज आणि सावरगाव तळ या गावातील सभासद, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजगृह न्यूजसाठी संगमनेर येथून रोहित शिंदे.
साहजिक आहे की इतक्या वर्षानंतर जे एक आपली घडी बसलेली होती ती घडी विस्कटल्यासारखं कुठेतरी वाटून गेलं आणि सगळ्यांच्या मनाला एक काळजी वाटते की आता साखर कारखान्याची निवडणूक येणार, त्यामध्ये नेमकं काय होणार. काळजी साहजिकपणे वाटते, कारण आपलं आपले म्हणणारे सुद्धा कधी कधी किती उलट पालट वागतात. हे विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही सुद्धा चांगलं पाहिलेलं आहे. म्हणजे असं काही नाही का कधी कधी आपलं आहे पण वेगळंच काहीतरी केलंय असं जेव्हा ऐकायला मिळतं, त्यावेळेस कारखान्याच्या निवडणुकीची काळजी वाटणं साहजिक आहे. का आपलं सुद्धा आपलं नसतं असं म्हणण्याची पाळी येत असते कधी कधी. आपल्या भोवतीच असतं, कौतुक करीत असतो आपण, परत तो भेटायला येत असतो, पण रिपोर्ट घेऊन गड्याला तर उलट केले म्हणतात. हे थोडस अनुभव आला आणि हा काय चांगला अनुभव होता असं बिलकुल नाही. हे काय असतं, सरळ विरोधक परवडतो पण या डुप्लिकेट कार्यक्रम परवडत नाही. आणि याची जिरवा, त्याची जिरवा, त्याची जिरवायची तर मतं कमी करा, मग आपण पाठीमागून कार्यक्रम करा, हे जे चालतं ना त्याचे वाईट परिणाम शेवटी मलाच नाही आपल्या सगळ्यांना भोगायला मिळतात. कुटुंब जर एकमुखी नसेल, एक सूत्रांना चालत नसेल तर त्या कुटुंबाला, कर्त्या माणसाला तर आहेच, पण त्या कुटुंबाला सुद्धा त्याचा त्रास होतो. हे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. निर्णय हा काल शेवटी शासकीय पातळीवर देण्यात आला, परंतु आपण स्नेह मेळावे साधारणतः निवडणूक आटोक्यात आल्यानंतर स्नेह मेळावे करण्यात आले. आता फक्त 4 तालुक्यातले, येथे एक, नंतर आहे तो रामेश्वरला आहे, त्रिदंडेश्वरला आहे आणि राजापूरला एक आहे, असे 4 मेळावे केले तर तालुक्यात जवळपास सर्व मेळावे आपण संपवले, फक्त अकोला तालुक्यात राहिलेले आहे. एकंदर ही निवडणूक बिनविरोध झाली आणि एका एका माधवरावांनी सांगितल्या पद्धतीनं मागे 2-3 वेळेस निवडणूक बिनविरोध झाली होती, आता पुन्हा झाली. ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे.